कोर्टाच्या समोर माणूस मारला. रात्री 9:20 मोटरसायकलची नोंद होते. एक डेड बॉडी पडलेली आणि त्याची ही मोटरसायकल नोंदच केली नाही. मी मीडियात बोलल्यावर महादेव मुंडे ज्यावेळेस मी काढले मीडियामध्ये, त्याच्यानंतर मोटरसायकलची एंट्री केली. आता
पुन्हा मंत्रीच्या दारात, पुन्हा अजून मंत्रीच्या दारात आणि पुन्हा
बघा बरं हे काय, मग याच्यामध्ये मिलीभगत आहे पोलिसांची आणि इथल्या कर्त्या करित्यांची मिलीभगत आहे. त्याच्याशिवाय एवढा मोठा खून पचू शकत नाही. उघड उघड मेन आका म्हणत नाही, पण खालचा आका याच्याशी संबंधित असणार आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
त्यांनी शासन आपल्या दारी कार्यक्रम केला तिथं 1.5 महिन्यातच.
हा, 1.5 महिन्यात शासन आपल्या दारी.
आरोपी न सापडता.
15-15 महिने कस काय लोक सापडत नाहीत? सचिन पोखर, मी त्यांचं कुटुंबीय शोधतोय, अजून ते सापडले नाही. किड्या मुंग्यासारखे माणसं परळीमध्ये मारले जातात आणि मग परळीच नाव आलं की परळी बदनाम केली जाते, परळी बदनाम. अहो, परळी बदनाम का होते याचा विचार करा ना. महादेव मुंडे सारखा 38 वर्षाचा युवक, ज्याचं कशाशी कोणाशी काही घेणं नाही, बैर नाही, काय नाही, आयुष्यामध्ये त्याच्यावर NC सुद्धा दाखल नाही, त्याच्या भावावर नाही, त्याच्या वडिलांवर नाही. हे परळीमध्ये काय, दांडियाला पैसे वाटा, गणपती मंडळाला पैसे वाटा, जयंतीला पैसे वाटा,
मर्डर करून फाईल दाबून टाक.
मटर करा, 35 लाख घ्या, 40 लाख घ्या आणि फायली दाबून टाका. ह्याच्या पलीकडे परळी पोलीस स्टेशनमध्ये काम नाहीये. परळीचं पोलीस दल हे सर्वच्या सर्व पोलीस दल इथून उचलून दुसरीकडे नेलं पाहिजे आणि दुसरे नवीन लोक आणले पाहिजे इथं, अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे.